हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि रोहिणीचा सुट्टीनंतरचा शाळेचा पहिला दिवस आहे. खरं तर गुरुवारी शाळा सुरू झाली आहे, पण आम्ही 3 दिवस दांडी मारली स्कूलला, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, कारण पहिला सॅटरडे होता त्यामुळे शनिवारी पण स्कूल होती, तर 3 दिवस मिस झाली असो. तर रोजच्या आता रुटीनला सुरुवात झाली आहे. नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठले होते, 5:45ला उठले आणि त्यानंतर लगेच भाजीपोळी करायला घेतली. मी आदल्या दिवशी रात्रीच कोबी चिरून ठेवली होती या डब्यांमध्ये, जेणेकरून सकाळ उठलं की तेवढा वेळ वाचेल आणि पटकन होईल म्हणून मग मी चिरून ठेवली होती, तर करायला फार सोपं झालं. आणि त्यामध्ये छान असा मॅगी मसाला टाकला, कारण रोहिणीतला मॅगी मसाला टाकलेली भाजी आवडते म्हणून मग त्यामध्ये मॅगी मसाला टाकला, मिक्स केले आणि मस्त अशी आज मोठ्या टिफिन ब्रेकला त्याला कोबीची भाजी, कोबी म्हणजे फ्लावर, फुलकोबी, त्याची भाजी आणि चपाती असं दिलं होतं. आणि छोट्या ब्रेकला ना त्याला चीज पराठा करून दिला होता, कारण रोहिणीतला आजकाल चीज पराठा खूप आवडतो, रोज जरी दिला तरी चालेल असं म्हणतो. जेव्हा काही नसलं, काही असं हे म्हणजे नाही सुचलं तर तो लगेच म्हणतो चीज पराठा बनवून दे, मी तोच खाईल. तर नेहमीचंच असं त्याचं झालंय. तर छोट्या ब्रेकला म्हणून मग मी त्याला चीज पराठा बनवून दिला होता. तर टिफिन पॅक करून घेते इथे आणि त्यानंतर रोहिणीतला पण उठवायचं आहे, कारण सुट्ट्या होत्या आणि सुट्ट्या संपल्यानंतर उठायचं आहे म्हटल्यावर कंटाळा येतो. तर त्याचा असं काही नाही, उठला छान, आंघोळ वगैरे झाली, देवाला नमस्कार केला नेहमीप्रमाणे. हे त्याचं नेहमीचंच रुटीन आहे, म्हणजे जेव्हा जेव्हा त्याचं स्कूलचं शनिवार रविवार जरा इकडं तिकडं होतं, पण सोमवार ते शुक्रवार नेहमीच त्याचं असं रुटीन असतं. उठला की आंघोळ झाली, तयारी केली की देवाला नमस्कार करायचा, चहा दूध पिला की त्याच्याजवळ नेहमी 5 मिनटं तरी वेळ असतोच असतो तयारी झाल्यानंतर. आणि इथं टिफिन बॅग सगळं रेडी करून ठेवलेलं होतं. आणि इथं ना मोबाईल बघत होते, कारण कालच्या दिवशी वुमन्सची जी मॅच झाली होती, क्रिकेट मॅच, त्यामध्ये इंडिया जिंकलं होतं. तर इथं दोघं मिळून तेच बघत होते, वुमन्सची क्रिकेट मॅच.
काय झालं? ते कालचं आहे, ते आजचं आहे, तोडू नको.
चलो.
चला, झाला तुमचा वेळ. रोनू घाल ना बेटा ते. अरे थंडी वाजणार नाही बेटा त्याचा कोट जर घातला तर तू ब्लेझर.
नाही, तो पॅरेंट्स ऐकत नाही.
स्कूलमध्ये गेल्यावर काढून टाकलं असतं, बॅगेत ठेवून दिलं असतं, पण बसमध्ये थंडी वाजणार नाही. देऊ? Very good.
तर रोनित गेला होता शाळेत आणि त्याला ना ब्लेझर जे होतं ना ते घालायचं नव्हतं आणि बाहेरचं वातावरण ना गार होतं, थंडगार होतं. तर मी त्याला सांगत होती की घालून जा आणि त्याला घालायचं नव्हतं. पण नंतर मग जाताना म्हटला दे, तर मग त्याला ब्लेझर घातला आणि मग नंतर गेला स्कूलला. आणि त्यानंतर अंघोळ केली, आज हेअर वॉश पण केला, फ्रेश झाली. आणि इथे ना देवाची जी भांडी होती, आता बरेच दिवस झाले, 15 दिवसापासून पूजा वगैरे काही नव्हतं. खरं तर फार जास्त खराब नव्हते कारण मी क्लीन करूनच ठेवत असते मधून मधून, पण धूळ बसलेली होती. तर म्हटलं सगळे दिवे जे आहे, दाराचा दिवा, तुळशीचा दिवा, देवाचा दिवा, तर ते सगळं स्वच्छ करून घेतलं. परत पाण्याचा जो गळू आहे जो मी देवघरात ठेवते तर तो पण जरा खराब झाला होता, तर ते पण स्वच्छ करून घेतलं. इथे व पितांबरीने छान घासून घेतलं. आणि देवाची पूजा करण्याआधी ना, देवघरातली पूजा करण्याआधी ना दाराची पूजा करून घेत होती. तर इथं ना उंबरठा जो आहे तो आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि त्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की मी मागे जेव्हा एकदा बाहेर गेले होते ना, तर आता दिवाळी आहे तर लक्ष्मीपूजनच्या वेळेला म्हणा, दिवाळीच्या वेळेला ना आजूबाजूची जी पावलं आहेत ना मी ती नेहमी चेंज करून घेत असते, बदलून घेते. पण यावेळेला ना गावाकडे गेले तर लक्षातच राहिलं नाही ते बदलून घ्यायला. तर आणून ठेवलेली होती मी. तर उंबरठा स्वच्छ करताना लक्षात आलं माझ्या की हे बदलून घ्यायला पाहिजे. तर परत स्वच्छ करून घेतला, ते काढून घेतलं. त्यानंतर त्याचा चिकटपणा आजूबाजूला राहतो, मग तो छान असा घासून काढला मी. आणि त्यानंतर जे पावलं आणलेली होती ना ती चिटकवायची होती. पण जी पावलं आणली ना यावेळची पावलं, आधीची पावलं माझी खूप छान होती आणि ती वर्षभर जवळजवळ जसल्या तशी होती, छान चिटकून होती. पण ही पावलं आणली ना तर याला डबल टेप होता खालच्या साईडला, पूर्ण असा चिक्काण होता उंबरठ्याला चिटकवण्यासाठी, तर ते डबल टेपवर होतं. माहीत नाही किती दिवस ते टिकून राहील, मला नाही वाटत की फार जास्त दिवस ते पावलं राहतील. असं वाटतं की नवीनच आणावे लागतील, कारण ते डबल टेपवर फार जास्त काळ काही टिकून राहणार नाही. असो, पण होती आणि ती काढली गेली होती. नवीन पाहिजे म्हणून मग मी ही सध्या तरी लावली आहे, जितक्या दिवस राहतील तितक्या दिवस, नंतर मग नवीन घेऊनच येईल. नंतर दारासमोर रांगोळी काढली, रांगोळीचे पावलं काढली, दिवा लावला दाराला. त्यानंतर पूजा करून घेतली पावलांची, दाराची पूजा करून घेतली. आणि परत आज आहे तुळशी विवाह, तर म्हटलं चला सकाळीच रांगोळी काढून घेऊ. खरं तर मी रेडीमेड रांगोळी बऱ्याच बनवून ठेवल्या, पण तुळशीची रांगोळी अशी काही बनवून ठेवलेली नव्हती, म्हणून मग मी नवीनच काढली रांगोळी, टाकून काढली. साचा वगैरे काही नव्हता, ही ठेवलेली रेडीमेड नव्हती, बनवली होती मी तेव्हाच्या तेव्हा. तर ती रांगोळी काढली, छान तुलसी विवाह वगैरे लिहिला आणि मी ते बाहेरचं आवरता आवरताच बराच वेळ गेला. तर मग अहोंनी देवघर स्वच्छ झटकून पुसून घेतलं आणि देवघराची देवाची पूजा करून घेतली. त्यानंतर मी ही पूजा करून घेतली बाकीची. त्यांनी देव वगैरे स्वच्छ करून घेतले, पुसून घेतलं आणि मग मी अष्टीगंध टिळा वगैरे लावून पूजा करून घेतली. आरती वगैरे झाली. त्यानंतर काल रात्री ना सगळे डबे मी धुवून ठेवले होते. जे जे माझे बरेच रिकामे डबे होते ना, तर म्हटलं चला धुवून घेऊ, कारण गावाकडनं जे सामान आणलं आहे ना परत ते भरायचं आहे आणि परत ते भांडे मग वाळणार नाही, असं पण बाहेर काय ऊन नाहीच आहे. तर रात्रीच मी स्टीलचे जे डबे होते छोटे छोटे ते सगळे धुवून ठेवले होते आणि छान कोरडे पण झाले होते. तर ते एकमेकात घालून जर ऊन पडलं बाहेर तर थोड्या वेळ उन्हामध्ये ठेवेल, नाहीच पडलं तर मग ओके हवेतच वाळवणार. तर ते डबे वगैरे बाजूला ठेवले. त्यानंतर इथं पोळ्या करून घेतल्या. भाजी तर सकाळी झालेलीच होती, कोबीची भाजी केलेली होती, तर एक्स्ट्रा मी काही बनवलेलं नव्हतं आणि करण्यासारखं पण काही नव्हतं, म्हणून मग मी फक्त इथं पोळ्यांचा गुळाचा काला बनवला होता, जो की अहोंना खूप आवडतो गुळाचा काला. बाकी काही नसलं गुळाचा काला जरी दिला ना तरी आमचं जेवण होतं. तर इथं कोबीची भाजी, गुळाचा काला आणि चपाती असं जेवण घेतलं होतं. दुपारचं जे जेवण होतं ते हेच होतं आमचं. आणि जेवण करून झाल्यानंतर ना अहोंचं ऑफिस होतं, तर त्यांना ऑफिसला जायचं होतं आणि मग ते ऑफिसला जात होते. मग आणि मला बऱ्याच गोष्टी ज्या होत्या ना त्या संपलेल्या होत्या आणि काल क्रिकेट खेळायला गेल्यामुळं काल तर काही ग्रॉसरी सामान आणला गेला नाही. आणि आज म्हणायचं तर आता सोमवार ते शुक्रवार ऑफिस राहील तर अजिबात वेळ मिळणार नाही, म्हणून मग म्हटलं जवळच्या किराणा शॉपवरनंच घेऊन यावं, जे थोडंफार जे संपलेलं आहे तेच घेऊन यावं. तर अहोंना सांगितलं की मला तुम्ही तिथं सोडा आणि येताना मग मी बाकीचं सामान घेऊन येईल. तर सामान वगैरे घेऊन आली होती, त्यांनी मला तिथं सोडलं आणि मग मी चालत वगैरे आले आणि गार्डनमध्ये थोडा वेळ बसले निवांत. छान हवा वगैरे चालू होती, वातावरण पण ऊन वगैरे नव्हतं, तर म्हटलं थोड्या वेळ गार्डनमध्ये बसावं. तर गार्डनमध्ये बसले होते. सामान घेऊन आल्यानंतर एक 15-20 मिनटं छान तिथं बसले, वारगी पण होती छान. आणि त्यानंतर मग घरी आले. थोडीशी भाजी पण घेऊन आली होती, म्हणजे कोथिंबीर मिरच्या वगैरे संपल्या होत्या तर ते पण घेऊन आली होती. आणि त्यानंतर ना भांडी वगैरे तशीच होती, कारण जेवण केल्या केल्या मी बाहेर गेले होते, तर भांडी वगैरे तशीच पडली होती. किचन तेवढा क्लीन करून घेतला होता. तर ज्या गावाकडनं ना नेहमी मी डाळ वगैरे तिकडनंच येत असते, कारण किराणा किंवा डीमार्टमधून मी डाळ वगैरे घेत नाही, आई घरी बनवतात आणि ती डाळ नेहमी पाठवतात. तर इथं मी तुरीची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ असं घेऊन आलेले होते. तर इथं तुरीची डाळ जे डबे स्वच्छ धुवून ठेवले होते तर त्यामध्ये म्हटलं सगळंच भरून घेऊ. तर मला असं वाटलं तुरीची डाळ या मोठ्या डब्यामध्ये मावेल, पण त्यामध्ये ती मावली नाही. तर ती आणि मी पिशवी पूर्ण उलटी केली होती, तर असं झालं की आता सांडते की काय, त्यामुळे ताट ठेवल्या, पण तरी थोडीफार जी होती ती सांडलीच आजूबाजूला असो. तर एक्स्ट्रा दुसऱ्या डब्यामध्ये एका प्लास्टिकच्या, कारण वापरली जाते, वरण वगैरे होतं, खिचडी वगैरे होते, तर ते वापरलीच जाते डाळ. तर वरची जी होती ती एका बरणीमध्ये भरून ठेवली होती मी तुरीची डाळ, आणि एका याच्यात मुगाची आणि एका याच्यात उडदाची अशी डाळ जी आहे त्या स्टीलच्या धुतलेल्या डब्यांमध्ये भरून ठेवली. आणि त्यानंतर ना देवाची बाकीची ना दिवे वगैरे मी सकाळीच धुवून ठेवले होते, जे लागणारे होते देवाचा देव्हाऱ्यातील दाराचा तुळशीचा तो सकाळीच धुतला होता. पण बाकीची जी गंगा होती, तांब्या होता, ताम्हण होतं, तर ते सगळं ना वॉश करून घ्यायचं राहिलेलं होतं. खरं तर फार जास्त काही खराब नव्हतं, पण स्वच्छ करून ठेवलं तर बरं वाटतं. थोडेफार डाग पडलेले होते, तर इथं सगळे छान असे पितांबरीने घासून घेतले होते आणि त्याला कोरडे करून घेतले होते. आणि इथं मी स्वतःचा ड्रेस पण चेंज करून घेतला होता, गाऊन घालून घेतला होता, कारण भांडे स्वच्छ करताना ना ड्रेसला हमखास डाग वगैरे पडतात, म्हणून मग मी टेम्पररी थोड्या वेळाकरता ड्रेस चेंज करून घेतला आणि त्यानंतर मग देवाची भांडी जी होती ना ती सगळी आवरून घेतली. आणि त्यानंतर मग काही बाकीचे घरातली कामं वगैरे केली आणि आवरून झाल्यानंतर नेहमीची जी रोजचीच असतात कपडे म्हणा, फरशी म्हणा, सगळं आवरून घेतलं. आणि त्यानंतर संध्याकाळ झाली होती तर पूजा करून घेत होती. दाराचा दिवा वगैरे लावायचा होता. आणि मी ना सगळं आवरून झाल्यानंतर बाहेर पण गेले होते संध्याकाळी, तर तो व्हिडिओ वगैरे काही झाला नाही, कारण की मी पटकन गेले होते घाईघाईत, रोहिणीतला घेऊन गेले होते, कारण आज आहे तुलसी विवाह. सकाळी मी रांगोळी काढली होती, तुम्ही बघितलीच असाल. तर तुलसी विवाह आहे आणि मी दरवर्षी ना सिंपल साध्या पद्धतीने मला जसं जमतं ना तसं मी पूजा करते. कधी कधी असं असतं की जो उसाचा मंडप तयार केला जातो ना तो पण नसतो अवेलेबल, होत नाही, तर मग मी साधं तुळशी ठेवते, बाळकृष्ण ठेवते, गणपती वगैरे ठेवते आणि तुळशीचं लग्न लावून ती पूजा वगैरे करून घेते. एवढं मी दरवर्षी करते. पण संध्याकाळी आता गेलेच होते बाहेर, तर मग येताना फुलं वगैरे घेऊन आली, विड्याची पानं, नारळ, कळस मांडण्यासाठी तर सामान घेऊन आले होते. तर यावर्षी ना बऱ्यापैकी मी पूजा केली.
तर आधी दाराचा दिवा लावून घेतला, रांगोळीजवळ दिवा लावून घेतला, देवाला दिवा वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर मग तुळशीची जी पूजा करायची ना त्याचं पूर्ण तयार करायला घेतलं. तर आधी ना माझी जी तुळशी वृंदावन आहे, चिनी मातीचं जे तुळशी वृंदावन आहे ना, त्यामधली जी तुळस आहे ना तर ती पूर्ण कोरडी झाली आहे, पूर्ण ड्राय झाली आहे. पण लकीली दुसऱ्या एका कुंडीमध्ये ना आपोआपच तुळशी उगली होती आणि मी तिला काढलं नाही, तिला तशीच राहू दिली. तर ती खूप मोठी आणि छान अशी झाली होती. तर लकीली हे यातली जरी कोरडी झालेली असली ना तरी दुसऱ्या याच्यामध्ये माझ्याकडं तुळशी आणि मोठीच अशी छान अशी त्याला मंजुरे वगैरे हिरवीगार तुळशी होती. फक्त एवढे कुंडी जी होती ती जुनी होती माझी. असो. तर इथं ना चौरंग वगैरे काढलं नाही कारण ते कपाटावर होतं आणि ते एवढं सगळं पॅक करून ठेवलं होतं, तर मला एकटीच्यानं पॉसिबल झालं नाही. अहो असले असते तर मग ते आम्ही दोघांनी मिळून पूजा पण करतो आणि त्यांनी मदत पण केली असती, पण मी एकटी होती तर मला पॉसिबल झालं नाही. पाट होते माझ्याकडं तर पाट वगैरे ठेवलं आणि आधी ना मी प्रयत्न केला, माझ्याकडं जी साडी होती ना माझी साडी, तर ती नेसवण्याचा प्रयत्न केला तुळशीला, पण झाली नाही. खूप प्रयत्न केला पण पॉसिबल झालं नाही.
बऱ्याच वेळ प्रयत्न केल्यानंतर म्हटलं जाऊ दे, साडी तर काय पॉसिबल होणार नाही. तर माझ्याकडं ना माझ्या घागऱ्यावरची ओढणी होती छान पिंक कलरची अशी, तर ती नेसवली. बऱ्याच प्रयत्नानंतर मग ती छान अशी नेसवून झाली होती. तर ओढणीला छान नेसवून घेतलं. त्यानंतर सगळ्यात पहिले म्हटलं दिवा वगैरे लावून घ्यावा, धूप वगैरे लावून घ्यावा, तर ते लावून घेतलं. सगळं सामान जे होतं ना ते जवळ जमा करून घेतलं. आधी तुळशीला दागिने वगैरे घालून घेतले. माझ्याकडं नेहमीच देवीसाठीचं असतं गळ्यातलं मंगळसूत्र, गजरा पण होता तो पण घातला. त्यानंतर गळ्यातलं ठुशी होती ती घातली, लांब माळ वगैरे होती तर ते सगळं दागिने वगैरे तुळशी माला घातले. आणि त्यानंतर चुनरी पण होती ओढणी, तर ती पण तुळशीला घातली. आणि त्यानंतर रोनितला पण मी पूजेला बसवलं होतं आणि रोनितकडनं करून घेतली, कारण अहो नव्हते तर खरं तर त्यांच्याकडनं करून घेतली असती, पण ते नसल्यामुळे मग मी रोनितला बसवलं होतं पूजेला. तर इथं ना बाळकृष्णाच्या इथं ना पिवळा कापड अंथरला जातो असं म्हणतात, पण माझ्याकडं पिवळा नव्हता, लाल होता, तर तोच मी टाकला. आणि त्यानंतर इथं कळस मांडून घेतला. आणि काल खरं तर कालच तुळशी विवाह होता, काल एकादशी होती, तर एकादशीपासून सुरुवात होते तुळशी विवाह करायला आणि पौर्णिमेपर्यंत करतात. पण मी सहसा एकादशीच्या दुसऱ्या दिवशीच करून घेत असते. एकादशीच्या दिवशी पण काही जण करतात, पण असं म्हणतात की रविवारी, काल रविवार होता आणि रविवारच्या दिवशी तुळशीला हात लावू नये असं पण म्हणतात. म्हणून मग काही लोकांनी काल केली, पण बऱ्याच ठिकाणी ना आजच केली. कारण मी जेव्हा सामान घ्यायला जात होते ना, बरीच गर्दी होती पूजेच्या इथे खूप गर्दी होती सामान घेण्यासाठी असो. तर मी पण त्यात एकच होती. <laughs> तर मग ते सगळा सामान वगैरे आणला होता आणि लकीली मला ऊसाचे जे खुंटे असतात ना ते पण मिळाले होते. खरं तर ऊस कुठेच नव्हता बघायला गेलं तर, छोटे छोटे असे हेच होते. असो काहीतरी का असेना म्हणून मग मी ते घेऊन आली होती. प्रॉपर ऊस नव्हताच तो, पण ऊसाच्या फांद्या म्हणता येईल असं होतं. तर इथं ना कळस मांडला होता आणि मी इकडचा जो डोअर होता ना म्हणजे तो ओपन केला नव्हता, कारण काय राहील रात्रीच्या वेळेला ना तो लावता येणार नाही जर ओपन केला तर, कारण तिथं पाट वगैरे राहील, कळस वगैरे राहील, म्हणून मग मी तो लावलेलाच राहू दिला तसंच आणि तशीच पूजा करायला घेतली. तर इथं ऊसाचा मंडप पण तयार करून घेतला होता. अटकवला कसाबसा, राहील का नाही राहील का नाही माहीत नाही, पण केला तयार. आणि त्यानंतर रोनित पण बसला होता समोर, त्याला सांगितलं फ्रेश हो, हातपाय वगैरे धुव, आणि त्यानंतर तो पण बसला. खरं तर डोअर हे असल्यामुळे तो दिसत नसेल, पण त्यानंतर सगळ्यात पहिले त्याला टिक्का लावला. हळदी कुंकू मी स्वतःला आधी लावूनच घेतलेलं होतं, पण त्याला पण पूजा करण्याआधी टिक्का वगैरे लावला आणि त्याला जसं सांगितलं तशी त्याने पूजा केली. आणि खरं त्याला ना आवडत होतं, तो मला म्हणत होता मम्मी खूप मज्जा येते पूजा वगैरे करायला. तर त्याच्याकडनं मी पूजा करून घेतली, जसं जसं त्याने मला मी त्याला सांगितलं तसं तसं केलं. खरं तर बाकीचं मी मोबाईलमध्ये बघून केलं, बाकीचं माझ्याकडं पुस्तक होतं सणवाराचं, तर त्याच्यामध्ये तुळशी विवाह दिलेला होता, पण त्यामध्ये ना विधिवत पूजा वगैरे नव्हती. तर मी बाकीची यूट्यूबवरून बाकीची अशी सिंपल साधी अशी पूजा करून घेतली. सगळ्यात पहिले कळस मांडून घेतला आणि त्याआधी ना गणपतीची पूजा करतात सगळ्यात पहिले, तर गणपतीची पूजा करून घेतली. तर ताम्हणामध्ये गणपती ठेवला होता आणि त्यावर पाणी टाकलं आणि त्यानंतर पंचामृत तयार केलेलं होतं, तर पंचामृताने आंघोळ घातली, परत शुद्ध पाण्याने घातली आणि मग स्वच्छ करून त्याला तांदूळ ठेवले, त्यावर नाणं ठेवलं आणि त्यावर गणपती बाप्पाला ठेवलं. आणि त्यानंतर मग त्याला फुल वाहिलं, फुलं वाहिली, पूजा केली, हळदी कुंकू अष्टगंध असं वाहिलं आणि त्यानंतर खोबरं आणि गुळाचा नैवेद्य दिला. खरं तर फळं पण आणायची होती, पण लक्षातच राहिलं नाही माझ्या. मी बाकीची सगळी पूजा घेतली आणि घरी आली, लिफ्टमध्ये आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की फळं राहिली आहे आणि परत जायला, कारण माझ्याकडं गाडी नव्हती, मी चालत गेली होती. सकाळी पण मी होणी सोडलं होतं आणि चालत आले होते, परत संध्याकाळी परत गेले तेव्हा पण चालत गेले होते. तर मग म्हटलं आता परत पॉसिबल नाही, म्हणून मग म्हटलं गुळ खोबऱ्याचाच नैवेद्य द्यावा. तर फळं माझ्याकडनं इथं राहिली होती. असो, देवाला सांगितलं चूक भूल माफ कर, जशी साधी पूजा झाली आहे माझ्या हातून तशी सेवा माझ्याकडनं मान्य करा. तर इथं गणपतीची पूजा वगैरे झाली होती. त्यानंतर बाळकृष्ण ठेवला, बाळकृष्णाची पण सेम पूजा करून घेतली. छान असं पाण्याने आधी स्वच्छ करून घेतलं, पंचामृताने आंघोळ घातली. रोहितला जसं त्या जमत होतं तसं तसं मी त्याला सांगत होते तसं तसं त्याने केलं. तर पाण्याने परत स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर स्वस्तिक काढलं कापडावर आणि त्या स्वस्तिक काढून पहिले हळदी कुंकूनं त्याची पूजा करून घेतली आणि त्यावर मग मी बाळकृष्णाला ठेवलं आणि छान असं वस्त्र घातलं, माळा घातली बाळकृष्णाला. आणि त्यानंतर ना फळं पण म्हणजे मेन महत्त्व जे आहे ना, असं म्हणतात की चिंच, बोर आणि आवळ्याला महत्त्व आहे, तर ते पण आणलं होतं. परत ओटीत घालण्यासाठी सामान पण आणलं होतं. आणि इथं ना हे बाशिंग होते, तर ते पण आणले होते. म्हणजे त्या याच्यातच बाशिंग वगैरे होते, तर म्हटलं चला घेऊयाच. तर आधी बाळकृष्णाला पण बाशिंग म्हणलं आणि त्यानंतर तुळशीला पण बाशिंग घातलं. खूप छान वाटत होतं की छान अशी पूजा सिम्पल साधी का असेना पण माझ्या हातून छान अशी घडत होती, तर आनंद पण तो वेगळा होता. आणि इथे पूजा करतानाच मध्येच लाईट गेली होती, तर अंधार पण झालं होतं असो, पण बाहेर लॉबीमधली लाईट चालू होती त्यामुळे फारसं काय वाटलं नाही. आणि मोबाईलचा लाईट सुरू केला तर त्यामुळे पण काय अंधार वगैरे वाटलं नाही आणि दिवा वगैरे तर सुरूच होता. तर इथे छान बघा अशी साडी नेसवली, ओढणीच आहे पण साडी म्हणू शकता, नेसवली, दागिने वगैरे घातले होते, कापसाचं वस्त्र वगैरे घातलं. त्यानंतर छान अशी सगळं गणपतीची बाळकृष्णाची पूजा करून घेतली आणि त्यानंतर ना मंगलाष्टक म्हणायचे होते. बाकी सगळी पूजा झाली होती, ओटी पण मी भरली होती, ब्लाऊज पीस ठेवलं होतं, त्यावर तांदूळ बाकी या सामान आणलेलं त्यानं ओटी वगैरे भरून घेतली ती तुळशीची. आणि त्यानंतर ना मी मंगलाष्टक शोधत होते की मंगलाष्टक ना पुस्तकात असेल, पण ते पुस्तकात काही सापडलं नाही मला. तर मोबाईलमध्येच बघितलं, पुस्तकात सापडलं नव्हतं, म्हणून मग मोबाईलमध्ये मंगलाष्टक जे होतं ते घेतलं मी आणि ते वाचलं मी. म्हणजे सॉन्ग वगैरे नव्हतं लावलं, रीड करण्यासाठी सारखं घेतलं होतं. तर ते रीड करून घेत होते. छान असं अंतरपाट पकडलं होतं. माझ्याकडं मोठा रुमाल वगैरे नव्हता, तर हा रुमाल होता, यावर स्वस्तिक पण होतं, तर हाच रुमाल पकडला. मंगलाष्टक म्हणून घेतलं आणि रोनीच्या हातात ना मी स्पून दिली होती. त्याला सांगितलं होतं जेव्हा मंगलाष्टक कंप्लीट होती ना तर तेव्हा ती स्पून वाजवायची. तर तो मला सारखा अधूनमधून विचारत होता की वाजवू का वाजवू का, असं होतं त्याचं. तर मंगलाष्टक म्हटली आणि त्यानंतर.
जसं मंगलाष्टक झालं तसं मग रोनितनं लगेच जोरजोरात स्पून जी आहे ती वाजवायला घेतली आणि मी पण माझ्याकडं घंटी ठेवली होती तर ती घंटी वाजवली आणि रोनितला मजा येत होती हे सगळं करताना वगैरे. आणि त्यानंतर ना मंगलाष्टक झाल्यानंतर माझ्याकडं एक ना मंगळसूत्र होतं, तर लग्न झालं आहे म्हणून मग मी त्यानंतर ते मंगळसूत्र तुळशीला घातलं आणि तुळशी मातेची आता आरती करून घ्यायची होती, तर ती आरती पण माझ्या पुस्तकात वगैरे कुठं होती, तर मग यूट्यूबवरच तिला सर्च केली मी आणि त्यावरच बघून बघून त्याला वाचली. तर छान अशी तुळशीची पूजा झाली होती. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.